नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो योजनेच्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी जे या योजनेमध्ये पात्र आहेत त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे. यामध्ये आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांनी सांगितलं आहे की एक हजार आठशे कोटीपेक्षा जास्त निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे, तो म्हणजे चौथ्या हप्ता पाचव्या हप्त्याचे. तर मित्रांनो, यापूर्वी आपल्याला लोकसभा निवडणुकीच्या आधी दुसरा हप्ता नमो शेतकरी योजनेचा व तिसरा हप्ता एकत्रितरित्या आपल्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला होता. कारण लोकसभा निवडणूक होती, त्यामुळे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर राज्य शासनाने मोठा चांगला निर्णय घेऊन शेतकऱ्यांसाठी त्यांना एकत्रितरित्या असे हप्ते हे जमा करण्यात आले. आता कोणते शेतकरी अपात्र आहे व कोणत्या शेतकरी शेतकऱ्यांना pm kisan योजनेचे व नमो शेतकरी योजनेचे कशामुळे त्यांचे दोन्ही व तिन्ही हप्ते येऊन नाही राहिले त्यांच्या खात्यामध्ये व कोणत्या तारखेला चौथा व पाचवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार आहे, त्यासंबंधित संपूर्ण सखोल आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो, जे शेतकरी नमो सन्मान निधी योजनेमध्ये पात्र आहे व ज्या शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा मागील महिन्यामध्ये सतरावा हप्ता जमा झाल्या त्याच शेतकऱ्यांना व तेच शेतकरी हे पात्र असणारा नमो शेतकरी योजनेसाठी, अशी माहिती पावसाळी अधिवेशनमध्ये धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता pm kisan योजनेसाठी जे शेतकरी नव्वद लाख पन्नास हजार हे पात्र झालेले आहे तर तेच शेतकरी नमो सन्मान निधी योजनेसाठी हे पात्र असणार आहे आणि त्यांना आता चौथ्या हप्त्याचे दोन हजार व पाचव्या हप्त्याचे दोन हजार हे त्यांच्या सरळ खात्यामध्ये वर्गवणार. आता कोणते शेतकरी अपात्र आहे? ज्या शेतकऱ्यां जे शेतकरी शेतकरी सातबाऱ्यावर नाव आहे पण ते शिक्षक आहे, सरकारी कर्मचारी आहे, असे शेतकरी हे अपात्र करण्यात आलेले आहे. त्यामुळे pm kisan योजनेमध्ये पूर्वी छेचाळीस शहाऐंशी लाख शेतकरी हे पात्र झाले होते, पण त्यामध्ये आता वाढ होऊन चार ते पाच लाख शेतकऱ्यांची वाढ होऊन नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी हे नमो सन्मान योजनेसाठी पात्र झालेले आहे. आणि आता ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाही, ज्या शेतकऱ्यांचे हप्ते हे थकलेले आहे, कशामुळे थकलेले आहे? ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली नाही, आधार प्रमाणीकरण झाले नाही, लँड सीडिंग झालेली नाही, अशा शेतकऱ्यांना नमो सन्मान निधीचा चौथा, दुसरा व तिसरा हप्ता आलेला नसेल व pm kisan योजनेचा पंधरा, सोळा, सतरावा हप्ता देखील आलेला नाही. असे बहुतांश शेतकरी आहे का ज्या शेतकऱ्यांना नियमित हे हप्ते मिळत नाही आहे. कशामुळे मिळत नाही? तर त्यांनी ई के वाय सी केली नाही. ई के वाय सी करण्यासाठी pm kisan योजनेच्या पोर्टलवर जाऊन तिथं इलिजिबिलिटी आहे त्याच्यावर जर नो असेल तर त्यामध्ये आपण आपल्या जवळच्या सेतू केंद्रामध्ये जावे, सी एस सी सेंटरमध्ये जाऊन त्यांच्याकडून ह्या ज्या त्रुटी आहेत त्या पूर्ण करून घ्या. ई के वाय सी आहे पहिलं, ज्या शेतकऱ्यांचं आधार आधार कार्ड बँकशी लिंक नाही ते बॅ आधार कार्ड बँकशी लिंक करून घ्या. त्यानंतर लँड सीडिंग म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं सातबाऱ्यावर नाव आहे पण तिथं देखील त्रुटी आहे नो म्हणून येतात, त्यांनी तहसीलमार्फत, तलाठीमार्फत किंवा कृषी विभागमार्फत यांच्याकडून ते पण त्रुटी पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून आपल्या हक्काचे पैसे दोन हजार रुपये सरळ नियमित आपल्या खात्यामध्ये वर्ग होत राहावे. तर शेतकरी मित्रांनो, आता समोर जे अपात्र शेतकरी आहेत त्यांनी ह्या तीन गोष्टी केल्यानंतर ते शेतकरी पात्र होतील व ज्या शेतकऱ्यांना दोन ते तीन हप्ते जर थकलेले असेल तर त्यांना at a time one time शेतकऱ्यांना तीन हप्ते थकलेले असेल तर सहा हजार रुपये थेट त्यांच्या खात्यात येणार, चार हप्ते थकलेले असेल तर आठ हजार रुपये त्यांच्या खात्यात येणार. तर शेतकरी मित्रांनो, आता आता विधानसभा निवडणुका येत्या काही महिन्यातच येऊ ठेपलेली आहे. तर त्यामुळे आता जसं मागील लोकसभा निवडणुकीच्या पहिले आपल्याला तिसरा व दुसरा हप्ता एकत्रितरित्या मिळाला होता, त्यामुळे आता निवडणूक होण्याच्या आधी, निवडणूक झाल्यानंतर मंत्रिपद होईल म्हणा ते शपथविधी होईल, त्यानंतर बहुतेक हा काळ लोटला जातो. त्या कारणाने राज्य शासनाने चौथा व पाचवा हप्ता हा एकत्रितरित्या एकूण चार हजार रुपये, चार चौथ्या हप्त्याचे दोन हजार व पाचव्या हप्त्याचे दोन हजार असे मिळून चार हजार रुपये एकत्रितरित्या मागील दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्यात ज्याप्रमाणे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हा लोकसभा निवडणुकीच्या आधी म्हणजेच आचारसंहिता लागण्यापूर्वी आपल्या खात्यावर वर्ग करण्यात आलेले होते, त्याचप्रमाणे आता देखील चौथा व पाचवा हप्ता एकत्रितरित्या आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे अशी शक्यता वर्तविली जात आहे. त्यामुळे हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे असं देखील आपल्या पावसाळी अधिवेशनमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सांगत आहे. आणि या शेतकऱ्यांचं वीज मा वीज बिल देखील ज्या शेतकऱ्यांचं थकलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी वीज बिल भरू नये हे आजचं बारा तारखेचं स्टेटस आहे. त्यामुळे सर्व शेत वीज बिल थकबाकी होती त्या शेतकऱ्यांना आता मोठा राज्य शासनाकडून आधार मिळाला, त्यांना आता वीज बिल भरावं लागणार नाही. वीज बिल आता संपूर्ण माफ केलेलं आहे या राज्य सरकारने, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. आणि त्याच्या पुढे समोर जाऊन शेतकऱ्यांसाठी हमीभाव जो आहे तो परत पाचशे ते हजार रुपयांना वाढवावा, जेणे जेणेकरून शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या चांगला सक्षम होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.